आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. शेकडो ट्रॅक्टरसह बच्चू कडू शेतकऱ्यांचा ताफा नागपूरकडे रवाना. बेलोर्यातून महाएल्गार आंदोलनाची सुरुवात. सरकारविरोधात शेतकऱ्यांचा ज्वालामुखी फुटला. काँग्रेसचा आंदोलनाला पाठिंबा. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती, हमीभाव तसेच मच्छीमार, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ बांधवांच्या मागण्यांसाठी सुरू झालेल्या महाएल्गार आंदोलनाला आज निर्णायक वळण मिळाले. बेलोऱ्याहून शेकडो ट्रॅक्टरसह बच्चू कडूंचा ताफा नागपूरकडे रवाना झाला. रवाना होण्यापूर्वी कडू यांनी आपल्या आईवडिलांच्या समाधीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतले आणि बेलोरा येथील मंदिरात पूजन करून आंदोलनाची सुरुवात केली. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय जवान जय किसानचे झेंडे फडकत आहेत, तर शेतकऱ्यांचा रोष उसळलेला दिसत आहे. सरकारच्या सातबारा कोरा करू या आश्वासनावर आता शेतकऱ्यांचा विश्वास उरलेला नाही. अतिवृष्टी, ढगफुटी आणि बाजारातील अन्यायकारक दरांमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. कापसावरील आयात शुल्क माफ केल्याने परदेशी कापसामुळे देशातील उत्पादकांना फटका बसला आहे. सोयाबीनलाही हमीभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांची दिवाळी काळोखात गेली आहे. या आंदोलनात मेंढपाळ आणि मच्छीमार बांधवांनीही सहभाग घेतला असून त्यांनी जनावरे आणि मेंढ्या घेऊन नागपूरकडे कूच केली आहे. आमचं पोट शेतावर अवलंबून आणि शासन आमच्याच विरोधात अशी त्यांची भूमिका आहे. सरकारकडून दुर्लक्ष झाल्याने बच्चू कडू आणि समर्थक आरपारच्या लढाईच्या तयारीत आहेत. नागपूरमधील आंदोलनाला राज्यभरातील शेतकरी संघटनांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही आंदोलनाला पाठिंबा दर्शवला असून कडू यांनी त्यांचे आभार मानले. सध्या ताफा वर्धा येथे मुक्कामी असून उद्या म्हणजेच 28 ऑक्टोबर रोजी नागपूरच्या दिशेने क्रांतीचा झेंडा घेऊन हा मोर्चा पुढे सरकणार आहे. बच्चू कडू स्वतः ट्रॅक्टर चालवत आहेत आणि तिरंगा आज शेतकऱ्यांच्या नव्या लढाईचं प्रतीक बनला आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.